सोमनाथ सुर्यवंशीच्या हत्येच्या निषेधार्थ आज परभणीहून निघालेला लॉंग मार्च शहीद स्मारक, घाटकोपर, रमाई आंबेडकर नगर इथे आलेला आहे. खरं तर या भीमसैनिकांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. ज्याप्रमाणे त्यांनी संघर्ष चालू ठेवला, ज्याप्रमाणे त्यांनी लढा चालू ठेवला, बऱ्याच वेळा इथल्या प्रशासन व्यवस्थेनं, शासनानं हा लॉंग मार्च दाबण्याचा प्रयत्न केला, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी कसा असतो, बाबासाहेबांच्या विचारावरती तयार झालेला अनुयायी कसा असतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे परभणीकर. मी मुंबईतील आणि महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो की आपण फक्त एकटे नाहीत, तर महाराष्ट्रातील आणि मुंबईतील सगळेच भीमसैनिक आपल्या सोबत ताकदीने उभे आहेत. आणि जोपर्यंत सोमनाथ सुर्यवंशी आणि जोपर्यंत विजयदादा वाकोडे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आपल्या पाठीमागे नाही, तर आपल्यासोबत संघर्षात आपल्या आम्ही सोबत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोमनाथ सुर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सुर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. जय भीम.